Ramakrishna Hari मंडळी, Bhakti Nirantar माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज मी वारीविशेष एक अभंग सादर करते. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. खरे देव आई बाप सेवा करा तुम्ही जन्मभर, खरे देव आई बाप सेवा करा तुम्ही जन्मभर. तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. काशी केली गोधा केली फिरून आले रामेश्वर, काशी केली गोधा केली फिरून आले रामेश्वर. तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर.
भुकेल्याला अन्न, तहानलेला पाणी, हेच करा तुम्ही जन्मभर. भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, हेच करा तुम्ही जन्मभर. तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच परमेश्वर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. दास म्हणे शोधून पहा जगात आहे परमेश्वर. दास म्हणे शोधून पहा जगात आहे परमेश्वर. दास म्हणे शोधून पहा जगात आहे परमेश्वर. तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच परमेश्वर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. पाऊस आला चिखल झाला चंद्रभागेला पूर. तुम्ही कशाला, तुम्ही कशाला, तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. तुम्ही कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. जर माझा अभंग तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.